क्लस्टरच्या माध्यमातून होणार दौलतनगर को-ऑपरेटिव्ह हौसिंग सोसायटीचा विकास, रहिवाशांना मिळणार सर्व सुखसोयींनी युक्त प्रशस्त घरं. मूठभर विघ्नसंतोषी सभासदांचा विकासात खोडा घालण्याचा अयशस्वी प्रयत्न, दौलतनगर को-ऑपरेटिव्ह हौसिंग सोसायटीच्या कार्यकारी मंडळाने खोडले सर्व आरोप. ठाणे पूर्व कोपरी येथील दौलतनगर को-ऑपरेटिव्ह हौसिंग सोसायटीचा विकास क्लस्टरच्या माध्यमातून करण्याचा एकमुखी ठराव सोसायटीच्या विशेष सर्वसाधारण सभेत मंजूर झाला आहे. क्लस्टर विकासामुळे सभासदांना प्रशस्त घर, उद्यान, जॉ जॉगिंग ट्रॅक, अंतर्गत रस्ते, पार्किंग, स्विमिंग पूल इत्यादी सुविधा उपलब्ध होणार आहे. मात्र काही विघ्नसंतोषी मूठभर सभासदांनी स्वार्थासाठी कांगावा करत विकासविरोधात भूमिका घेतली आहे. या अपप्रचाराला उर्वरित दोनशे सदस्य बळी पडले नाहीत आणि पडणार नाही, असे स्पष्टीकरण आज एका पत्रकार परिषदेत कार्यकारी मंडळाने दिले. पत्रकार परिषदेला सोसायटीचे अध्यक्ष अनिल गुलाटी, सचिव महेश कर्णा, खजिनदार रमेश जयवानी, कार्यकारी मंडळ सदस्य आणि सभासद उपस्थित होते. दौलतनगर को-ऑपरेटिव्ह हौसिंग सोसायटी ही सुमारे साठ वर्ष जुनी आहे. सोसायटीला दोन हजार दोनपासून सी वन अतिधोकादायक म्हणून इमारत धोकादायक म्हणून नोटिसा मिळाल्या आहेत. सर्व रहिवाशी हे जीव मुठीत धरून धोकादायक इमारतीत राहत आहे. काही विघ्नसंतोषी लोकांना त्यांचे गांभीर्य नसल्यामुळे स्वतःच्या स्वार्थासाठी ते इतर सभासदांना भडकवत आहेत. तसेच मॅनेजिंग कमिटीला विचारात न घेता बिल्डरला त्रास देऊन डेव्हलपमेंट थांबवण्याचा प्रयत्न करत आहे, असा आरोप सोसायटीचे अध्यक्ष अनिल गुलाटी यांनी केला आहे. मे यश अशोका डेव्हलपर्सची नियुक्ती बहुमताने डी डी आरच्या उपस्थितीत केली गेली आहे. त्यानंतर आम्ही एकमताने क्लस्टर योजनेला मान्यता दिली आहे. क्लस्टरला एकमताने मान्यता दिली म्हणून मे यश अशोका यांनी एल ओ आय आणि इतर कायदेशीर बाबी पूर्ण करून ते कार्य करत आहे. कमिटी आणि सभासदांचा मे यश अशोका डेव्हलपर्सला दौलतनगर डेव्हलपमेंट कामासाठी पूर्णपणे पाठिंबा आहे, असे सोसायटीचे अध्यक्ष अनिल गुलाटी यांनी सांगितले. महाराष्ट्र शासनाच्या अटी व शर्तीप्रमाणे आम्ही दौलतनगर कमिटी मेंबर व सभासदांनी शासनाने जी नियमावली क्लस्टर डेव्हलपमेंटसाठी दिलेली आहे त्याचे पालन करून कायदेशीर बाबी पूर्ण करून काम करत आहोत. आज क्लस्टरच्या माध्यमातून दर्जेदार घरं, रस्ते तसेच स्विमिंग पूल, उद्याने व इतर अनेक सुविधा मिळून संपूर्ण दौलतनगर रहिवाशांचे घराचे स्वप्न साकार होत आहे. यासाठी आम्ही मे यश अशोकाचे आभारी आहोत, असे सचिव महेश कर्णा यांनी सांगितले. क्लस्टर योजनेअंतर्गत बिल्डरने पंचवीस टक्के वाढीव क्षेत्र देण्यास बंधनकारक आहे, परंतु मे यश अशोका बिल्डरकडून बत्तीस टक्के वाढीव क्षेत्र मंजूर करून घेतले आहे. सध्याच्या परिस्थितीत दौलतनगरमधील सर्व इमारती निकसित केल्या नसताना मे यश अशोका हे भाडे देण्यास बांधील नसतानाही बिल्डर जे फ्लॅटधारक फ्लॅट खाली करून गेले आहेत त्यांना भाडे देत आहे. आज काही मूठभर सभासद सदस्य डेव्हलपमेंटच्या कामामध्ये अडथळा आणण्याच्या उद्देशाने इतर सभासदांना एका नामांकित बिल्डरला अर्धवट व चुकीची माहिती देऊन ते नामांकित बिल्डर दौलतनगरच्या डेव्हलपमेंटचे काम करण्यास इच्छुक आहेत असे सांगत आहे. परंतु त्या बिल्डरला सत्यता कळल्यानंतर त्यांनी दौलतनगरच्या डेव्हलपमेंटचे काम करण्यास असमर्थता दर्शवली आहे. काही रहिवाशांनी कमिटीची परवानगी न घेता त्यांच्या सदनिका भाड्याने दिल्या आहेत व अशा प्रकारे बऱ्याच बेकायदेशीर गोष्टीची परवानगी कमिटी देत नसल्यामुळे कमिटीच्या विरोधात काही स्वार्थी रहिवाशांनी बनाव करून निरर्थक कलह निर्माण करत आहेत.
माझं नाव महेश राधाकिशन कर्णा. मी दौलतनगर सोसायटीचा गेल्या नऊ वर्षापासून सचिव आहे आणि ही पत्री परिषद आम्ही घेतली कारण जे लोक खोटे आरोप करतात क- कमिटी विरुद्ध, बिल्डर विरुद्ध आणि जे आम्ही क्लस्टर मेजॉरिटी काय युनानिमसली पास केला ते असा पसरवतात की आम्ही कधी त्याला मान्यता दिलीच नाही. कारण काय, आमचे सोसायटी आता दोन हजार दोन पासून धोकादायक डिक्लेअर झाली आहे. टी एम सी दरवर्षी नोटीस देते आणि आता तरी दोन बिल्डिंग डिमॉलिशसाठी पण आता नोटीस आली आहे. उद्या ते बिल्डिंग डिमॉलिश केले तर लोक कुठे जाणार? दोनशे परिवार कुठे राहणार? त्या- ते सगळं बघून आम्ही पत्रकार परिषद की लोकांना म- समजला पाहिजे की हे प- स्वतःच्या का- हितासाठी किंवा स्वतःच्या पर्सनल इंटरेस्टसाठी हे सगळे करतात. आमच्याबरोबर मेजॉरिटी लोक आहेत, सगळे मेजॉरिटी आमच्या बरोबर आहे, आठ दहा लोक आहेत आणि जे लोक यांच्या बरोबर आहेत त्यांना मिसगाईड करतायत, खोटी बातमी पसरवतात. हे सांगतायत की तुम्हाला तुमची जी बिल्डिंग होईल ती अ, पारशीवाडीच्या बाजूला तुमचीच बिल्डिंग होणार किंवा तुमच्या तुम्हाला त्याच बिल्डिंगमध्ये अकोमोडेट करणार आहे. म्हणून आम्ही आज अ, ते प्लान आलाय आमच्याकडे, ते त्या मेंबर लोकांना पण दाखवणार आहे आणि त्यांना सांगणार आहे असं काही नाही आहे. आमची बिल्डिंग जे अ, अ, हरिश्चंद्र राऊत अ, रोड आहे, पहिली बिल्डिंग आमची येणार आहे, त्याच्यानंतर अजून पाच टॉवर आहे आणि स्लम एकदम जो आपला मराठी शाळा आहे पारशीवाडीला ते एंड साईडला, तिथे ती बिल्डिंग येणार आहे.